नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ पण चांगला होणार आहे. 2 दिवस काही व्हिडिओ का आले नाही मध्ये. तर आमच्या गावाकडे 2 दिवस झाले, 2-3 दिवस झाले पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. तर हे पहा किती हिरवगार असं वातावरण झालेलं आहे, हे आपण पाहू शकता. इथं आमच्या गावाच्या जवळ एक नवीन तळ झालेलं आहे, एक छोटंसं तळ आहे. हे 2 दिवसामध्ये पहा इतकं भरलंय तळं. हे मागच्या वर्षी काम झालेलं आहे तळाचं. सुंदर असं तळं आहे, एक छोटंसं तळं आहे आमच्या गावाचं. हे पहा पाणी. तर हे पहा आता संध्याकाळचे वाजले 6. आता हे झाकून टाकले मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे वरती, त्याच्यामुळं झाकून टाकलं. हे दुसरा डिगुल आहे. तर 6 बाया कामाला लावलं ते मित्रांनो आम्ही. तर किती पैसे झाले त्यांना 5 दिवसामध्ये समजा झालं आपल्याला उडीद काढून, किती पैसे झाले कमेंट करून सांगा. ही समोर जे दिसते ही तिसरी पट्टी आहे, ही दुसरी पट्टी आहे आणि खाली ती विहिरीपाशी सुरुवातीला दाखवलेली मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपल्याला जायचं आता वरच्या पट्टीमध्ये. तर आपल्याला हे छोटंसं काय दिसले कली. तर ही तिसरी पट्टी आहे, अजून वरती 2 पट्ट्या राहिल्या, ते एका ठिकाणी जमा केलेलं आहे. 2 पट्ट्या आहेत. ही तिसरी पट्टीमध्ये आला आता मी. हे पण झाकून टाकले. समजे 4 डिगले आहेत. इथं मगाशी जाताना पाण्याची बॉटल ठेवली होती, ती पण न्यायची आपल्याला घरी. हे आहे तिसरा डिगुल मित्रांनो. तर हा आहे मित्रांनो शेवटचा डिगुल. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंट करून सांगा. भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.